Maharashtra Sadan घोटाळा प्रकरणामध्ये Chhagan Bhujbal यांना दिलासा मिळाला. ईडीच्या कारवाईतून त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. यावर ईडी आणि गृह खात्यानं प्रायश्चित्त घ्यावं अशी मागणी राऊतांनी केलेली आहे आणि त्यांच्यावर हल्लाबोल केला. तर चौकशी अंती काही सापडलं नसल्यानं त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे अशी स्पष्टोक्ती भाजपचे मंत्री Girish Mahajan यांनी केली आहे.
भुजबळ यांच्या विरोधामध्ये किती बोंबा मारल्या ती पहिली केस आहे. Chhagan Bhujbal 2.5 वर्ष जेलमध्ये राहिले, आमच्यासारखे लोकही राहिले, पण आज भुजबळच्या सर्व प्रकरणामध्ये ईडी पासून EOW पर्यंत त्यांना निर्दोष असल्याचा निकाल दिला. याबद्दल या राज्याच्या गृह खात्यानं आणि ईडीनं प्रायश्चित घेतलं पाहिजे.
आज कोर्टाने मुक्त केलं मला वाटतं त्यांना. आता काय ते चौकशी झाली, मुक्तता झाली. पण अनेक गुन्ह्यामध्ये असं होतं का सगळ्यांना 100% लोक जे जेलमध्ये जातात त्यांना शिक्षा होते असं कुठे नाही आहे मला असं वाटतं. आणि म्हणून काही चौकशी अंती शेवटी काही निष्पन्न झालं नसेल आणि त्यामुळे त्यांची सुटका झालेली आहे.